आकाशवाणी मुंबई सूर्यकांत आवटे देत आहे ठळक बातम्या कृष्ण विवर आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट उपग्रहाचं इस्रो यशस्वी प्रक्षेपण चालू आर्थिक वर्षात विक्रमी आठ कोटी अठरा लाख आयकर विवरणपत्रांचा भरणा जपानच्या मध्य प्रांताला सात पूर्णांक चार दशांश रिक्टर स्केल क्षमतेच्या शक्तिशाली भूकंपाचा धक्का आणि भारतासाठी दोन हजार तेवीस हे गेल्या एकशे तेवीस वर्षातलं दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरल्याची हवामान विभागाची माहिती इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आंध्र प्रदेशमधल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रामधून आज सकाळी एल व्ही सी फिफ्टी एट या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकाच्या साह्यानं एक्सपोसॅट उपग्रहाचं सा यशस्वी प्रक्षेपण केलं या उपग्रहाबरोबरच इतर दहा वैज्ञानिक उपग्रहांचं देखील यावेळी प्रक्षेपण करण्यात आलं सॅट उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे आकाशगंगेतली कृष्णविवर आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी विशेष खगोलशास्त्रीय वेधशाळा अवकाशात पाठवणारा अमेरिकेनंतरचा भारत हा जगातला दुसरा देश ठरला आहे एक्सपोसॅटच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमांवर पोस्ट करून आनंद व्यक्त केला आहे हजार चोवीसची ही चांगली सुरुवात आहे अंतराळ क्षेत्रात भारताची ताकद आणखी वाढवणारी ही बातमी असल्याचं सांगत त्यांनी इस्रोच्या शास्त्रज्ञांची प्रशंसा केली आहे भारताचं महत्वाकांक्षी सौर अभियान असलेलं आदित्य यलवन येत्या सहा जानेवारीला पृथ्वीपासून दीड दशलक्ष किलोमीटर अंतरावरच्या यलवन या आपल्या निर्धारित स्थळी पोहोचेल असं इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी श्रीहरिकोटा इथं प्रसारमाध्यमांना सांगितलं आदित्य यलवनला निर्धारित ठिकाणी स्थिर करण्याची अंतिम प्रक्रिया पूर्ण होईल असं ते यावेळी म्हणाले रिझर्व्ह बँकेकडे दोन हजाराच्या सत्त्याण्णव पूर्णांक अडोतीस दशांश टक्के नोटा पुन्हा जमा झाल्या आहेत मे रोजी दोन हजाराच्या नोटा वापरातून मागे घेण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा साडेतीन लाख कोटी रुपयाहून अधिक मूल्याच्या दोन हजार रुपयांच्या नोटा चलनात होत्या डिसेंबर अखेर हे प्रमाण नऊ हजार तीनशे तीस कोटींवर आल्याची माहिती रिझर्व्ह बँकेनं एका पत्रकाद्वारे दिली आहे चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या नऊ महिन्यात देशाच्या जीएसटी संकलनात बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे डिसेंबर अखेर सुमारे पंधरा लाख कोटी रुपयांचा महसूल जीएसटी अंतर्गत जमा झाला डिसेंबर दोन हजार बावीस अखेर हा महसूल तेरा लाख चाळीस हजार कोटी रुपये इतका होता या कालावधीत दरमहा सरासरी एक लाख सहासष्ट हजार कोटी रुपये जीएसटी तिजोरीत जमा झाले गेल्या महिन्यात एक लाख चौसष्ट हजार आठशे ब्याऐंशी कोटी रुपये जीएसटी महसुलाच्या रुपानं केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा झाले त्यात महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक म्हणजे सव्वीस हजार आठशे चौदा कोटी रुपये होता चालू आर्थिक वर्षात कालपर्यंत आठ कोटी अठरा लाख अशा विक्रमी संख्येनं आयटीआर अर्थात आयकर विवरणपत्र भरली गेली गेल्या आर्थिक वर्षात दाखल केलेल्या एकूण पेक्षा हे प्रमाण नऊ टक्के जास्त आहे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी याच कालावधीत सुमारे साडेसात कोटी आयटीआर दाखल झाले होते निवडणूक रोख्यांची उद्यापासून विक्री सुरू होणार आहे येत्या अकरा तारखेपर्यंत स्टेट बँकेच्या एकोणतीस अधिकृत शाखांमधून त्याची विक्री केली जाणार आहे हे रोखे भारतीय नागरिक खरेदी करू शकतील गेल्या सार्वत्रिक लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत एकूण मतदानामध्ये एक टक्क्यांपेक्षा जास्त मत मिळवलेलं नोंदणीकृत राजकीय पक्ष हे रोखे मिळवण्यासाठी पात्र असतील हे रोखे जारी केल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसांसाठी वैध असतील वैधता कालावधी संपल्यानंतर रोखे जमा केले तर कोणत्याही प्राप्तकर्त्या राजकीय पक्षाला रक्कम दिली जाणार नाही पात्र राजकीय पक्षानं त्याच्या खात्यात जमा केलेले रोखे त्याच दिवशी जमा केले जातील असं केंद्रीय मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे गेल्या दहा वर्षात देशानं विविध क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल नागरिकांनी जनमन सर्वेक्षणात अभिप्राय नोंदवावा असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे नमो ॲपवर जनमन सर्वे या हॅशटॅगचा वापर करून आपल्या प्रतिक्रिया थेट प्रधानमंत्र्यांपर्यंत पोहोचवता येतील विकसित भारत संकल्प यात्रा राज्यात विविध भागात फिरत असून आज नववर्ष दिनी रत्नागिरी जिल्ह्यात खेडशी गावात विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत झालं यावेळी लाभार्थी रवींद्र देसाई यांनी आकाशवाणीला त्यांना झालेल्या लाभाबद्दल सांगितलं ला। मी अपंग असून मधून दरवर्षी पाच टक्के अनुदान मला मिळते ते मी माझ्या आरोग्यासाठी वापर करतो यार बात चा देता हुत। या राष्ट्रीय बातम्या मुंबई केंद्रावरून देत आहोत बब्बर खालसा या दहशतवादी संघटनेशी संबंधित गुन्हेगार गोल्डी ब्रार याला केंद्र सरकारनं युपीए म्हणजेच बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्याखाली दहशतवादी म्हणून घोषित केलं आहे खून खंडणी आणि धमक्यांच्या अनेक गुन्ह्यांमध्ये त्याचा हात असल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलं आहे शस्त्र आणि स्फोटकांच्या तस्करीतही तो गुंतला असून पंजाबात सलोखा बिघडवून अशांतता माजवण्याची समाज विघातक कारस्थानं गोल्डी ब्रार आपल्या साथीदारांसोबत रचत होता असंही पत्रकात म्हटलं आहे राज्यात कोरोनाच्या सत्तर नवीन रुग्णांची नोंद झाली आणि बत्तीस रुग्ण बरे होऊन घरी गेले सव्वा तीन हजाराहून अधिक चाचण्यांमधून हे रुग्ण आढळून आले राज्यात सध्या एकूण सहाशे त्र्याण्णव कोरोनाबाधित असून त्यातले सहाशे एक्कावन्न घरीच उपचार घेत आहेत रुग्णालयात दाखल असलेल्या बेचाळीसपैकी नऊ रुग्ण अतिदक्षता विभागात आहेत राज्यात आतापर्यंत वन प्रकारचे एकोणतीस रुग्ण आढळून आले त्यातले सर्वाधिक पंधरा पुण्यात आढळून आले आहेत भारत आणि पाकिस्तानने आपापल्या अणुशक्ती आस्थापनांच्या यादीची देवाणघेवाण आज केली नवी दिल्ली आणि इस्लामाबादमध्ये एकाच वेळी राजनैतिक अधिकाऱ्यांमार्फत हा कार्यक्रम पार पडला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी झालेल्या करारानुसार दरवर्षी एक जानेवारीला उभय देश आपापल्या अणुशक्तीविषयक आस्थापनांची माहिती परस्परांना देतात जपानच्या मध्य प्रांताला आज सात पूर्णांक चार दशांश रिक्टर स्केल क्षमतेच्या शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसला त्यानंतर जपानच्या हवामान विभागानं इशिकावा निगाता आणि तोयामा प्रांताच्या किनारपट्टी भागाला सुनामीचा इशारा दिला असून यावेळी इशिकावा प्रांतातल्या नोटो इथं पाच मीटर उंचीपर्यंतच्या लाटा उसळतील असा अंदाज व्यक्त केला इशिकावामध्ये वाझिमा शहरात एक मीटर उंचीच्या लाटा उसळल्याचं स्थानिक वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे भूकंपानंतर सुनामीच्या इशाराच्या पार्श्वभूमीवर जपानमधल्या भारतीय दूतावासानं भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे भारतीय दूतावास संबंधित अधिकाऱ्याच्या संपर्कात असून नागरिकांनी स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे बांगलादेशमध्ये ढाक्यातल्या न्यायालयानं आज नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनुस आणि ग्रामीण टेलिकॉमच्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांना कामगार कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा दिली तसंच प्रत्येकी तीस हजार टका इतका दंड ठोठावला असून त्याची पूर्तता झाली नाही तर आणखी पंचवीस दिवस साध्या कारावासाची शिक्षा सुनावली मात्र डॉक्टर युनुस आणि इतर तीन जणांनी केलेल्या याचिकांवर प्रतिसाद देत न्यायालयानं त्यांना एक महिन्याचा जामीन मंजूर केला ग्रामीण टेलिकॉमच्या एकशे एक पात्र कामगार आणि कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम करण्यात आलं नसल्याचं निरीक्षकांना आढळलं होतं कायद्यानुसार कामगारांसाठी कोणताही सहभाग निधी आणि कल्याण निधी स्थापन करण्यात आला नव्हता तसंच कंपनीच्या नफ्यातली पाच टक्के रक्कम त्यांना प्रदान करण्यातही आली नव्हती याबाबत दाखल झालेल्या तक्रारीवरून बांगलादेशच्या कामगार कायद्याच्या विविध कलमांअंतर्गत संबंधित अधिकाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता हवामानाच्या दृष्टीनं दोन हजार तेवीस हे वर्ष गेल्या एकशे तेवीस वर्षातलं भारतासाठीचं सा दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरलं आहे असं भारतीय हवामान विभागानं आज जाहीर केलं गेल्या वर्षी सरासरीपेक्षा पासष्ट शतांश सेल्सिअस अधिक तापमानाची भारतात नोंद झाली दोन हजार सोळामध्ये सरासरीपेक्षा एकाहत्तर शतांश सेल्सिअस अधिक तापमानाची नोंद झाली होती एकोणीस एकोणीसशे एक या वर्षापासून ठेवलेल्या नोंदीनुसार ही वाढ समोर आली आहे गेल्या वर्षीच्या ऑगस्ट सप्टेंबर आणि नोव्हेंबर हे महिने सरासरीपेक्षा अधिक तापमान नोंदवण्यात गेल्या एकशे तेवीस वर्षातले सर्वात उष्ण महिने ठरले या कालावधीत सरासरीपेक्षा सुमारे एक अंश सेल्सिअस अधिक तापमानाची नोंद झाली ठळक बातम्या पुन्हा एकदा कृष्ण विवर आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट उपग्रहाचं इस्रोकडून यशस्वी प्रक्षेपण चालू आर्थिक वर्षात विक्रमी आठ कोटी अठरा लाख आयकर विवरणपत्रांचा भरणा जपानच्या मध्य प्रांताला आज सात पूर्णांक चार दशांश एक्टर ए लक्ष शक्तिशाली भूकंपाचा धक्का आणि भारतासाठी दोन हजार तेवीस हे गेल्या एकशे तेवीस वर्षातलं दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरल्याची हवामान विभागाची माहिती याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार